जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी या घाटमाथ्यावरती शिवसेना वाढवली, रुज रुजवली, वाढवली आणि त्याचं वटवृक्षात रूपांतर केलं, ते माजी मंत्री नामदार साबीरभाई शेख यांना वंदन करतो. खरं तर आज आपल्या सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय माजी कार्यसम्राट आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट साहेब, ते खरं तर जुन्नर आणि आंबेगाव या दोन्ही तालुक्याचे समन्वयकपदी त्यांची पक्षाकडून नियुक्ती झालेली आहे, असे आदरणीय बाळासाहेबजी दांगट. त्याचप्रमाणे या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, या विभागाचे उपतालुका प्रमुख उत्तम मामा काशीद, आमच्या बोरी कांदळी गटाचे आमचे सगळे तरुण सहकारी शिंदेजी बोललेले आहेत. तुम्ही खऱ्या अर्थानं खूप चांगली अशी भूमिका दत्ताजी तुम्ही व्यक्त केलेली आहे. या निमित्तानं उपस्थित आपण सर्व मान्यवर, खरं तर गेल्या अनेक दिवसापासून गणपती बाप्पा होता आणि म्हणून दांगट साहेब त्यावेळेलाच म्हणाले होते की या विभागात आपल्याला बैठक घ्यायची राहिली. गणपती गणेशोत्सवाच्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या घरी गणपती असणं किंबहुना या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला तो मेळावा घेता आला नाही. तो आज या परिसरातला या विभागातला आपला मेळावा होतोय. त्यानिमित्तानं तुम्ही सगळेजण अगदी शॉर्ट नोटीसवरती उपस्थित झालात. वाणी साहेब आपलं देखील मनापासूनचं स्वागत करतो. हा मेळावा घेत असताना आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, लोकसभेची निवडणूक संपली, विधानसभेचं बिगुल वाजले. काल आपण सगळ्यांनी बातमी ऐकली असेल की सत्तावीस आणि अठ्ठावीसला मला वाटतं निवडणूक आयोगाचे काही अधिकारी महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि कदाचित त्याच वेळेला किंवा त्याच्यानंतर विधानसभेची नरेंद्रजी निवडणुकीची घोषणा होऊ शकते किंवा आचारसंहिता लागू शकते. ते आपल्या हातात जरी नसलं तरी परंतु युती मागं पुढं करते. आज सगळ्या ओपिनियन पोलमध्ये महाविकास आघाडीला यश मिळतंय असं युतीच्या लक्षात येत आहे. त्याच्यामुळे निवडणुका पुढं ढकलण्याचा कार्यक्रम सुरू आहे असं आपल्याला सगळ्यांना जाणवतंय. मीडियाच्या माध्यमातून ते पुढं आलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं काम आपल्या तालुक्याने केले. एकावन्न हजार तीनशे तेरा मतं मला वाटतंय एवढी मोठी आघाडी जुन्नर तालुक्यातून केवळ केवळ जुन्नर तालुक्यातून त्यांना आपण सगळ्यांनी मिळून दिली. आणि मगाशी कुणीतरी म्हणलं असं तोलून मापून बोलायचं काय काम नाही, कुणीतरी म्हणलं की तिघांनी काम केलं. मी तुम्हाला छातीठोकपणाने सांगतो, याच्यात सगळ्यात मोठी मेहनत केली असेल तर ती या शिवसेनेच्या शिवसैनिकांनी केली. तो आपला हक्क आहे, आपण मेहनत केली ते सांगितलंच पाहिजे आणि हे आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी देखील मान्य केलेलं आहे. ज्यावेळेला आपण त्यांना सत्काराला नारायणगाव या ठिकाणी दांगट साहेब आपण त्यांना बोलावलं होतं, त्या ठिकाणी त्यांनी ते कबूलही केले आणि त्यावेळेला आपण जी मागणी केली या पुढच्या काळामध्ये विधानसभेचे जी उमेदवारी आहे ती शिवसेनेला मिळावी अशा प्रकारची मागणी आपण त्यांच्याकडे केली. खरं तर आपले मागणी त्यांच्याकडे करण्याचा तसा अधिकार नाही, परंतु ते आज या विभागाचे महाविकास आघाडीचे नेते आहेत म्हणून त्यांच्याकडे आपण मागणी केली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की शिवसेनेला मानाचं पान दिलं जाईल. निवडणुका कधीही लागू शकतात. खरं तर आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, नवीन येणाऱ्या ओपिनियन पोलमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, महाविकास आघाडीला एकशे साठच्या आसपासच्या जागा मिळतील अशा प्रकारची भाकीतं वेगवेगळे चॅनल करतायत. पण आपण त्या सगळ्याचा विचार सोडून आपल्या तालुक्यामध्ये आपल्या परिसरामध्ये काय होईल याचं गणित मांडणं गरजेचं आहे. ते सगळ्या कार्यकर्त्यांनी मांडले. आणि वाणी साहेब, कार्यकर्त्यांच्या भावनेशी सहमत राहणं या आमच्यासारख्या पदाधिकाऱ्याचं किंवा तालुका प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मी खात्रीने सांगतो, आमच्या कार्यकर्त्यांना शेवटी सेनापतीला महत्त्व कधी आहे? पाठीमागे जर सैनिक नसेल तर सेनापतीला खातो कोण? उद्या जर आम्ही काही निर्णय घेतला दांगड साहेब आपण आणि शिवसैनिक म्हणाले आता तुम्हीच पळा, आपल्या मागं वळून पाहिलं शिवसैनिक नसतील तर आपल्याला कोण विचारणार? त्याच्यामुळे आमच्या ह्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेशी आम्ही सहमत आहोत. गणितात मांडायचं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक लाख अठरा हजार एक लाख आठ हजार एकशे एकोणीस मतं या तालुक्यातून डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांना झाली. त्यामध्ये तीनही पक्ष आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे. पण या सगळ्यामध्ये आघाडीवर होता, म्हणजे लढायला पण आणि भिडायला पण तो तो फक्त आणि फक्त शिवसैनिक होता. मगाशी आमच्या नरेंद्रने सांगितलं की बूथवरती देखील त्यांचे कार्यकर्ते कुठं नव्हते. ही परिस्थिती केवळ तुमच्या खानापूरमध्ये नव्हती, तालुक्यातल्या तीनशे छप्पन पैकी अनेक बूथवरती ही परिस्थिती होती. आम्हाला त्याचा अभिमान आहे. शिवसैनिकांना गद्दारी गाडायची होती, गद्दार झालेल्या लोकांना त्यांची जागा दाखवून द्यायची होती. आदरणीय उद्धव साहेबांना जे दुःख दिलं, उद्धव साहेबांच्यावरती जी वेळ आणली, आपल्या पक्षावर जी वेळ आणली, त्याचा बदला आपल्याला घ्यायचा होता. आपण कोणाच्या विरोधात नाही आहोत, आपण आपल्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी बांधील आहोत, ठाकरे कुटुंबाशी बांधील आहोत, म्हणून आपण आपलं काम केलंय. आता मला वाटतं महाविकास आघाडी विशेषत्वानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती जबाबदारी आहे. या तालुक्याला खासदारपद मिळालंय, त्यामुळे ही जागा शिवसेनेला, इथला आमदार हा शिवसेनेचा असावा. या पूर्वकाळात आपण वाजवली तुतारी, आता आपल्या सगळ्यांना पेटवायची मशाल, याकरता तुमच्या सगळ्यांच्या भावनेशी आम्ही सगळेजण सहमत आहोत. त्याकरता आपल्याला आपल्या पक्षाचं ध्येय धोरणं, महाविकास आघाडीची ध्येय धोरणं घराघरापर्यंत पोहोचवली पाहिजेत. वाणी साहेब, ज्या वेळेला आम्ही भगवा सप्त्याच्या माध्यमातून, आता तर हे प्रातिनिधिक स्वरूपात झालंय, भगव्या सप्त्याच्या माध्यमातून आम्ही गावोगाव फिरलो, गावागावातल्या लोकांपर्यंत, शिवसैनिकांपर्यंत गेलो आणि त्यावेळेला देखील शिवसैनिकांनी स्पष्ट भूमिका आपली मांडली. जर का आम्हाला आता मशाली, म्हणजे आतापर्यंत वाजवली तुतारी, आता मशालीची बारी, अशी सगळ्यांची आम्हाला म्हणजे भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि या बाबतीमध्ये शिवसैनिक प्रचंड एक्साइट आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता आमचे दत्तोबाजी ढोले बोलले त्या पद्धतीनं आता आम्ही जबाबदार पदाधिकारी आहोत, आम्हाला काही गोष्टी बोलणं आमच्या अडचणी आहेत थोड्याशा, पण आम्ही तुमच्या सगळ्यांच्या भावनेशी सहमत आहोत हे तो तुम्हाला सांगतोय. जे एक लाख आठ हजार एकशे एकोणीस मतं मिळाली त्याच्यामध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे. आकड्यात मी जाणार नाही, पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्हा सगळ्यांना गणित माहिती पाहिजेत. गावागावात ज्या वेळेला तुम्ही चर्चा करता या मतामध्ये सिंहाचा वाटा म्हणजे किती वाटा, मागची जर आकडेवारी एकोणीसशे नव्वद पासूनची काढली नरेंद्र, शिवसेनेचं मतदान लोकसभा विधानसभा प्रत्येक विधानसभेला साठ हजार ते सत्तर हजारापेक्षा जास्त मतदानाची आकडेवारी ही शिवसेनेच्या उमेदवाराला झालेली आहे. मग तो शिवसेनेचा उमेदवार पराभूत जरी झालेला असला तरी त्याला साठ हजारच्या पेक्षा कमी मतदान नाही. एक अपवाद दोन हजार चौदाचा आहे. अचानकपणानं शिवसेना भाजपची युती तुटली, शिवसेनेला शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध आपल्यातलाच एक उमेदवार दुसऱ्या पक्षाचं तिकीट घेऊन उभा राहिला, त्याला देखील बावीस हजार मतं मिळाली आणि आपल्या उमेदवाराला त्रेचाळीस हजार पेक्षा जास्त मतं मिळाली. त्या दोघांची जर बेरीज केली, ती शिवसेनेचीच मतं होती, ती देखील पासष्ट हजार पेक्षा जास्त आहेत. दोन हजार चौदाचा अपवाद वगळता आकडे वारीत कुणीतरी जा आणि बघा. मी हे विधानसभेचं सांगतोय, लोकसभेला तर आपण पंच्याहत्तर हजार पंच्याऐंशी हजार अशा प्रकारचं मतदान घेतलंय. म्हणजे माणसं कुणी बदलली, कुणी पक्षात आला काय, कुणी पक्षातून गेला काय, तरी देखील शिवसेनेचं मतदान हे जागेवर आहे आणि ते साधारणतः साठ ते सत्तर हजार पेक्षा अधिकचं मतदान आहे. त्यामुळे आमचं आमचं खुलं गणित हे आहे, एक लाख आठ हजार मध्ये शिवसेनेचं मतदान हे साठ ते सत्तर हजार आहे. त्याच्यामुळे उरलेल्या मतदानाला तुम्ही हे आता त्याच्यामध्ये काँग्रेस देखील आहे, काँग्रेसचा देखील मतदानाचा वाटा आहे, काँग्रेस देखील त्याच्यात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांची मतं बघा आणि एकट्या शिवसेनेचं मतदान बघा. मला खात्री आहे की या सगळ्या मतदानाच्या आकडेवारीचा विचार करून महाविकास आघाडीचे नेते, शिवसेनेचे नेते शंभर टक्के जुन्नरचं तिकीट हे शंभर टक्के मशालीलाच मिळेल, या बाबतीत माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. मला कार्यकर्त्यांना विनंती करायची, उगीचच कोणीतरी काहीतरी सांगणार त्या भूलतापांना बळी पडू नका. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवायचे आणि त्यासाठी एक एक आमदार महत्वाचा आहे. हा तुम्हालाच नाही तर आदरणीय पक्षप्रमुख शिवसेनेचे सगळे नेते यांना देखील ही गणितं माहिती आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे कुणी काय जाहिरात केली, कुणी काय सांगितलं याच्यावरती कृपा करून तुम्ही जाऊ नका. आपलं काम शंभर टक्के चालू ठेवा. या महायुती सरकारमध्ये शेतकऱ्यांवरती किती अन्याय झालाय, आमच्या माता भगिनींवरती किती अन्याय झालाय, शेतकऱ्याचं कसं नुकसान झालंय, आमच्या गरीब दुबळ्याचं कसं नुकसान झालंय. आज खरं तर चुकीच्या किंवा काय म्हणू आपण लाडक्या योजना आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे कशामुळे झालंय? आज लाडकी बहीण मताची कडकी आल्यामुळे लाडकी बहीण पुढे आलेली आहे. अजिबात या सगळ्या भूलथापा आहेत, या सगळ्या खोट्या योजना आहेत. आणि त्याच्यामुळं एकतर अर्थशास्त्र आपण जर पाहिलं, अर्थसंकल्पामध्ये तुटीचा अर्थसंकल्प किती होतोय, मग या महाराष्ट्राच्या तिजोरीला हे परवडणार आहे का? खरं तर आपल्यासारख्या उच्च शिक्षित तरुणांनी जे काही अर्थसंकल्पाचा अभ्यास करतात, आपल्या तिजोरीचा अभ्यास करतात, आपल्या राज्याची परिस्थिती काय, आज आठ लाख कोटीपेक्षा जास्तीचं कर्ज या राज्यावर आहे. म्हणजे जन्माला आलेल्या मुलावर साठ पासष्ट हजार पेक्षा जास्त कर्ज देशाचं आहे, स्वतःचं सोडून द्या, राज्याचं आहे, देशाचं बाजूला ठेवा. या परिस्थितीमध्ये देखील नको त्या योजना फक्त मतं मिळवण्यासाठी योजना पुढे आणल्या जातात. तुम्हाला इतकंच कौतुक आहे, आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. आणि माझं तर म्हणणं आहे दांगट साहेब या सरकारला, आता तुम्ही बहिणीला द्या, भावाला द्या, हे करतात कशाला? घरातल्या प्रत्येक माणसाला दहा दहा हजार रुपये द्या आणि पुढे शंभर वर्ष तुम्हीच राज्य करा. गरज काय काम करायची? तुम्ही नक्की काय करताय, कोणतं राजकारण करताय? आपल्याला लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केले. दुर्दैवाने कोरोना आला, चार पाच महिन्याचाच कालावधी त्यांना मिळाला. जी मंडळी आज मोठ्या नाकानं कांदं सोलतायत, ज्या भाजपच्या राज्यामध्ये, उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यामध्ये मृतदेह आपण गंगेच्या तीरी सोडून दिलेले, फेकून दिलेले आपण पाहिलेत. पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय उद्धवजींनी या राज्याचं नेतृत्व करत असताना धारावीसारख्या झोपडपट्टीमध्ये देखील लोकांना घरोघर जाऊन एकही मृत्यू तिथं नाही अशा प्रकारची प्रत्येकाला संरक्षण द्यायचं काम आरोग्य विभागाच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्या काळामध्ये विकास निधी हा लोकांच्या जीव वाचवण्याकडे जास्त डायव्हर्ट झाला, त्याच्यामुळे कदाचित विकास कामं कमी झाली असतील, पण निश्चितपणानं जनतेचं जीव वाचवणं अत्यंत महत्त्वाचं होतं. उद्धव साहेबांनी जी जी काही कामं केली, मला वाटतं तीच कामं आज चालू आहेत. आपण पाहतोय या सगळ्या मंडळींनी थेरं करण्यासाठी किंवा नको त्या योजना आणून लोकांची मतं मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. लोकांना आता आमच्या बहिणींना खरं तरी तुमचे दीड दोन हजार नाही, आमच्या लहानग्या मुलींवरती, कन्येवरती काय अत्याचार होत आहेत, त्याच्यासाठी सरकार काय करते हे लोकांना तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे. शेतकऱ्याच्या कांद्याला दोन रुपये मिळायला लागले का लगेच निर्यात बंदी होते, टोमॅटोचे दोन रुपये वाढायला लागले की लगेच बाहेरून टोमॅटो आयात केला जातो, इथं कोणत्या तरी पळ्या भावानं टोमॅटो खरेदी करून दिल्लीमध्ये स्वस्त भावाने विकली जातात. म्हणजे शेतकऱ्याच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे युतीचं सरकार देशात आणि राज्यात करते. या सगळ्या गोष्टी आपण सामान्य माणसापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा अशा प्रकारचं तुम्हाला आवाहन करतो. अजिबात तुम्ही कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका, आपल्याला सगळ्यांना खात्री आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही मगाशी सांगितलंय साहेब, आता आपण असं करू, एक मोठा दणका मेळावा घेऊ आणि आपली शिवसेनेची काय ताकद आहे ती आपण दाखवून देऊ.
दहा पाच हजाराचा एक मेळावा घेऊन टाकू. सगळ्यांकडून तेच निरोप आले. त्याच्यामुळे साहेब आता आपण एक मोठा मेळावा लवकरात लवकर लावू. आम्ही आमच्या पातळीवरती दांगट साहेब असेल, मी असेल, आम्ही आपले सगळे वरिष्ठ वरिष्ठ शरदांना, संभाजीराजे, आम्ही सगळेजण हे पदाधिकारी वरच्या वरिष्ठांशी संपर्क आहोत. आपलं म्हणणं आम्ही त्यांच्यापर्यंत मांडलेलं आहे. तुम्हाला आम्ही खात्री देतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटल्याशिवाय राहणार नाही. या बाबतीमध्ये आमच्या मनात तीळमात्र शंका नाही, याचं तुम्हाला अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा आपण शॉर्ट नोटीसवर आलात, आपल्या सगळ्यांचं मी तालुका शिवसेनेच्या वतीनं मनापासूनचा आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव. बोला.
माऊलीजी, तुम्ही जे मागाशी म्हणाले महाविकास आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी मिळेल, सगळे नेते नेत्यांच्या तोंडामध्ये साखर पडो, परंतु जर घटक पक्षाच्या नेत्यांनी दगाफटका दिला तर तुम्ही नेत्यांसोबत की शिवसैनिकांसोबत?
नाही नाही, शेवटी मी मगाशीच सांगितलंय, आम्ही सेनापती आज आहोत. मी तालुका प्रमुख आहे कोणामुळे आहे? माझ्या शिवसैनिकांमुळे मी तालुका प्रमुख आहे. दांगट साहेब आज एवढे नेते आहेत, आम्ही शिवसैनिक आहे, आमच्या शिवसैनिकांच्या जोरावर आहे, त्यांच्या ताकदीवर आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही झालं तरी आमच्या शिवसैनिकांच्या बरोबरच राहावं लागेल, हा तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद.